नमस्कार, मी Atish Gaikwad, एजी मीडियामध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपल्यासोबत मुरुड तालुक्यातील उसरोली जिल्हा परिषद गटातील भोयघर गावातील राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे नेते रमेश नागावकर उर्फ बाबू शेठ आहेत. तर नागावकर साहेब, मागच्या लोकसभेला तुम्ही शेतकरी कामगार पक्षामधून राष्ट्रवादीमध्ये गेला. तुम्ही मुरुड पंचायत समितीचं सभापतीपद भूषवलेलं आहे, भुईगर ग्रामपंचायतीचं उपसरपंचपद, सरपंचपद भूषवलेलं आहे. असं असताना तुम्ही शेकाप सोडून तटकरे जे तुमच्या शेकापमध्ये असताना शत्रू होते त्या राष्ट्रवादीमध्ये प्रवेश का केला?
नमस्कार. प्रथम मूल मुद्दा म्हणजे काय, आम्ही जेव्हा शेका पक्ष सोडला त्यामुळे गावाची लोकांची विचारधारा होती की आपल्या गावाचा विकास झाला पाहिजे आणि या विकास हा मूल उद्देश असल्यामुळे आम्ही शेका पक्षाला सोडला. कारण आमचं थोडंसं काय विकासाच्या बद्दल थोडंसं प्रॉब्लेम झालं होतं. तसं आम्ही वरिष्ठ नेत्यांना आम्ही कळवलं होतं की असा असा प्रॉब्लेम आहे, विकास थोडं थांबलाय, कुठे एसट्या बंद आहेत, रस्ते खराब आहेत. वारंवार सांगून दखल न घेतल्यामुळे आम्ही एकंदर युनिट तालुक्यातून जे असेल मनोज भगत असतील, अजित कासार असतील, असं मोठा असा युनिट बघून आम्ही विकास म्हणजे विकास पण काय साईडचे जर तालुके बघितले, इकडे श्रीवर्धन बघितला, इकडे रोहा बघितला किंवा आम्ही घोसाळा विभाग बघितला, तर तटकरे साहेबांचा एक झंझावता विकास आम्ही या रायगड जिल्ह्यात बघितला. आणि आमच्या त्या मागण्या आम्ही तटकरे साहेबांकडे मांडल्या. पण आम्ही पक्ष सोडतो, आम्ही 24, 25, 30 वर्ष आम्ही या पक्षात काम केलं. खरोखर सोडायला दोघं जण दुःख झाला, पण दुःख होत असताना आपल्या लोकांची भूमिका होती की आम्हाला विकासातून तुम्ही विकास पाहिजे. कारण हा जर अलिबाग, पनवेल, पेण किंवा मुरुड हा एक मोठा दृष्टीने म्हणजे जास्तीत जास्त लोक पर्यटन इथे येतात आणि जास्त रहदारीचा रोड आहे. आणि या विकास जर असं साधायचा असेल आणि विकास साधायचा झेडपी नाही म्हणजे तो मार्ग होऊ शकत नाही. कारण झेडपी जेवढा निधी आहे तो यातून होऊ शकत, मग राज्यातून किंवा देशातून कुठून तरी मोठा निधी येऊन हा विभागाचा खरोखर विकास व्हावा ही भूमिका आम्ही सर्वांच्या मनात होती. आणि त्यामुळे आम्ही राष्ट्रवादी पक्षात खरोखर तटकरे साहेबांच्या विश्वासात ठेवून आम्ही प्रवेश केला.
तुम्ही ज्या वेळेला राष्ट्रवादीमध्ये प्रवेश केला आणि अत्यंत जास्त मतांनी मताधिक्याने तटकरे साहेब जिंकले, मुरुड तालुक्यातूनही तुम्हाला चांगल्या पद्धतीने त्यांना लीड देता आला. परंतु नंतर ज्या वेळेला पालकमंत्री पदाचा विषय आला रायगडचा, त्यावेळेला शिंदे गटाकडून भरत गोगावले आणि तुमच्या राष्ट्रवादीकडून स्वतः तटकरेंच्या कन्या आदितीताई यांचं नाव चर्चेत होतं. आदिती तटकरे पालकमंत्री झाल्या आणि नंतर तुम्हाला चांगल्या पद्धतीने माहिती आहे त्यांनी उठाव केला. आणि त्याच्यानंतर तुम्ही जर बघितलं तर एकंदरीत जे काही कार्यकर्त्यांच्या निवडणुका असतात जिल्हा परिषदेच्या वगैरे, त्या निवडणुकाच्या तोंडावर आहेत 3 महिन्याच्या नंतर. आणि जे तुम्ही आमदार महेंद्र दळवी विधानसभेला तुम्ही सोबत होतात, आमदार महेंद्र दळवी यांना तुम्ही चांगल्या मताधिकारी निवडून दिलात, परंतु नंतर त्यांनी सांगितलं की राष्ट्रवादीने काम केलं नाही, आमच्या पार्टीत म्हणजे ग्रुप असला तटकरेने, आणि अशा पद्धतीने आम्ही ह्याच्या पुढे ज्या काही जिल्हा परिषदेच्या वगैरे निवडणुका आहेत त्यावेळेला शिंदे गट आणि भाजप आम्ही एकत्र लढणार आहोत. आणि अशा पद्धतीने मेनस्ट्रीम मीडियामध्ये एकामेकांवर चिखलफेक केलेली आहे, ते तुम्ही पाहिलं असेल. आता खरोखरच जर का आमदार महेंद्र दळवी यांनी जर अलिबाग मुरुड मतदारसंघामध्ये तुमच्यासोबत युती केली नाही तर तिथे मुरुड मतदारसंघामध्ये राजापुरी आणि उसरोली गट येतो, तुम्ही उसरोली जिल्हा परिषद गटामध्ये येता, तर राष्ट्रवादी पक्ष म्हणून जर का युतीमध्ये तुम्ही महायुतीमध्ये गेलात नाही तर राष्ट्रवादी पक्ष म्हणून तुम्ही जर पक्षाकडे तटकरे साहेबांकडे बाबा मी जिल्हा परिषद लढवण्यासाठी इच्छुक आहे, कारण की मी पंचायत समितीचा सभापती होतो आणि माझा लोकांशी चांगला संपर्क आहे, ह्याबद्दल त्यांच्याकडे काही मागणी करणार आहात का जर तुम्ही युतीमध्ये नसाल तर?
प्रथम काय, आपल्या राज्यामध्ये महायुती सरकार आहे.
बरोबर.
आपल्या सुरुवातीला खासदारकी निवडणूक पार पडली, तटकरे साहेबांना आम्ही या तालुक्यातून भरघोस मताने मतदान देऊन निवडणूक केली. त्याचप्रमाणे आम्ही आमदार साहेबांना सुद्धा काम केलं. महेंद्र साहेबांना आम्ही या मतदारसंघातून भरपूर लीड दिला. आमच्या माझ्या पंचायत समिती गणात असून दे किंवा वलका गणात असू दे, या भागात आम्ही स्वतः प्रत्यक्ष काम केलं.
बरोबर.
माझा युनिट होता राष्ट्रवादीचा, जे आम्ही जुने सगळे जाणकार सर्व लोक जेवढे राष्ट्रवादी आहात ते चांगल्या उमेदवारी आम्ही काम केलं आणि भरपूर मताने ह्यांना आपल्या महेंद्र शेटना पण निवडून दिला खऱ्या अर्थाने. पण आता विचार करायचा झाला तर पालकमंत्री पदाचा, तर पालकमंत्र्याची खरी जबाबदारी महायुतीचे उमेदवार आपले एकनाथ शिंदे साहेब असतील किंवा अजितदादा असतील, फडणवीस साहेब असतील, त्यांच्या इथून पालकमंत्री ठरलेलं असेल आणि त्याप्रमाणे त्यांचं आदित्यांचा ठराव झाला असेल हे आम्हाला किंवा माहीत नाही, पण असं वाटतं आम्हाला कार्यकर्ता म्हणून असं वाटतं. आता यात मोठ्या जर वरिष्ठ नेत्यांनी यात विचार केला तर त्यासारखा मोठे बदल होण्यासारखा मला वाटत नाही. आणि खरोखर खालच्या झेडपी आणि पंचायत समिती आता निवडणुका खऱ्या कार्यकर्त्यांच्या खरोखर आज जवळजवळ आलेल्या आहेत आणि या कार्यकर्त्यांचा आज वरिष्ठ वरती एकत्र आहे, महायुती भक्कम आहे वरती, पण खालच्या लेवलला जर आज बघायला विचार केला तर महायुतीमध्ये तसं दिसत नाही का जमेल असं.
बरोबर.
तरी सुद्धा तटकरे साहेबांनी जर खरोखर सांगितलं आम्हाला या विभागात आपल्याला जर युती झाली नाही तर, युती झाली तर आम्हाला ज्याला सीट येईल त्यांचं आम्ही नक्की काम करू.
हा. बरोबर बरोबर बरोबर.
आम्हाला काय त्यासाठी एवढ्या झेडपी सीट मिळाले पाहिजे म्हणून आम्ही काय त्यासाठी हे नाही की आम्हाला सीट मिळाला पाहिजे आम्ही काम करणार असं काही उद्देश नाही. तटकरे साहेब सांगतात त्यांच्या विश्वासावर आम्ही काम केलं, ते सांगतील त्या पद्धतीने आम्ही काम करण्यास तयार आहोत. आणि जर आम्हाला डावलण्याचा विचार केला तर आम्ही खालच्या थरातून उपसरपंच असू, सरपंच असू दे, सदस्य पंचायत समिती असू दे, सभापती असू दे, या विभागात जो उसरोली गण असेल त्यात आम्ही सुखदुःखात सगळीकडे आम्ही पोहोचतो आणि या विभागात आमच्या हातून कामं सुद्धा लोकांची झालेली आहेत. मग आम्हाला अशी भीती मनात वाटत नाही की उद्या जर आमच्यावर जबाबदारी तटकरे साहेब सोडली तर आम्ही या बोलले तर आम्ही निभावणारच आणि या उमेदवारी आमच्या रूपाने कोणतरी आता असेल.
आता जर आपण पाहिलं तर ह्या जिल्हा परिषदेमध्ये महायुती होणार नाही एकंदरीत असं चित्र आहे. काही ठिकाणी मैत्रीपूर्ण लढती वगैरे होतील असं बोलतात, परंतु जर आपण बघितलं तर सध्या तटकरे साहेबांना ते महेंद्र थोरवे असतील, महेंद्र दळवी असतील, भरतशेठ गोगावले असतील, ही टीका करतच असतात. आणि त्या दृष्टिकोनातून जर काही युती झाली नाही, कारण की राजकारणामध्ये कधी काय होईल सांगता येऊ शकत नाही. जर महायुतीमध्ये तुम्हाला त्यांनी घेतलं नाही किंवा महायुतीमध्ये तुम्ही स्वतः बाहेर पडला या कार्यकर्त्यांच्या निवडणुकांमध्ये, तर हे जे काही आमदार आहेत यांना कुठंतरी कमी करण्यासाठी, त्यांचा खच्चीकरण करण्यासाठी जर वेळ पडली तर तटकरे साहेब किंवा तुम्ही जर काही वेळ पडली तर शेकापसोबत जाल.
आता हे वरिष्ठ पातळीवर निर्णय घेतील, तटकरे साहेब जो निर्णय घेतील, जर त्यांना योग्य वाटलं तर तसं तटकरे साहेब त्या पद्धतीने आम्ही वागू. त्यांना योग्य वाटेल जर हे खरोखर महायुती त्यांना जर स्वतःला जर जाणून बुजून जर घ्यायचं नसेल तर मग शेवटी राजकारण आहे शेवटी ते. पण कुठेतरी राजकारणातून आपल्या खालच्या कार्यकर्त्यांचा पण तटकरे साहेब विचार करतील आणि त्याप्रमाणे साहेब निर्णय घेतील.
मी शेवटचा प्रश्न विचारतो की तुम्ही गेली 25 वर्षे शेकापमध्ये होतात, आज शेकापमध्ये पहिल्यांदाच मला वाटते रायगड जिल्ह्यामध्ये शेकापचा एकही आमदार नाही आहे. जो शेकाप रायगड जिल्ह्यामध्ये एकेकाली भक्कम सर्व आमदार आणण्यासाठी नेहमीच पुढे असायचा, आज अशी परिस्थिती शेतकरी कामगार पक्षाची का झालेली आहे? कारण की तुम्ही जवळजवळ 25 वर्ष या शेकाप पक्षामध्ये काम केलं, एक भक्कम असा शेकाप होता, परंतु आज जर आपण पाहिलं तर ह्या विधानसभेला त्यांचा पराभव झाला आणि शेतकरी कामगार पक्षाकडे लोक एक विरोधक म्हणून ज्या पद्धतीने बघायला पाहिजे होतं, कारण ह्याच्या अगोदर सुद्धा अलिबाग मुरुडमध्ये शेतकरी कामगार पक्षाचा पराभव झालेला आहे, परंतु जो विरोध करून पुन्हा ते ज्या वेळेला सत्तेवर यायचे, परंतु ह्या वेळेला तसं काही झालं नाही. 2019 मध्ये सुद्धा आमदार महेंद्र दळवी झाले, 2024 मध्ये पण आमदार महेंद्र दळवी झाले आणि कुठेतरी शेकापची भरपूर प्रमाणामध्ये पिछेहाट झाली. एक विरोधक पक्ष म्हणून पण शेतकरी कामगार पक्ष जेवढ्या ताकदीने जोर लावायला पाहिजे महाराष्ट्राच्या विधानसभेमध्ये लावायचा, तो आता लावताना दिसत नाही. तर शेकाप पक्षाची अशी उतरता काला अचानक का आली?
म्हणजे काय, मी आज पक्षाबद्दल शेका पक्षात बोलण्याबद्दल, कारण ते माझे शेवटी नेते होते, त्यांच्याबद्दल बोलण्यात माझा एवढा अधिकार नाही. पण आम्ही कुणावर राग नाही आमचा, कुठे आमचे नेते असतील, भाई जयंतभाई असेल, परदेशी असेल, पण आम्ही एक विकासाचा मुद्दा म्हणून आम्ही बाहेर पडलो. आणि तुम्हाला मला सांगितलं, तालुक्याला आमच्या तिकडून मसला जोडला असेल, श्रीवर्धन, तिकडून रोहा जोडला असेल, यांचा एकंदरीत त्या विभागातले आमचे नातेवाईक त्या परिसरात असल्यामुळे तिकडची लोक आमच्या इथे येऊन त्या विकास त्या परिसरात जास्त झाला आहे. तो खरोखर तटकरे साहेबांनी आज महाड पोलादपूर असून त्या भागातून त्यांच्या विभागात विकास असल्यामुळं आम्हाला कुठेतरी वारंवार आमच्या खालच्या कार्यकर्त्यांच्या विचार आले की आपला सुद्धा या गावातला किंवा आपल्या परिसरातला विकास झाला पाहिजे, त्या दृष्टीने केला. आणि हा बदल म्हणजे हाच आहे, कारण आमचं शेकापक्ष कधी सत्तेत नसल्यामुळे जो पाहिजे तो निधी मिळाला नसल्यामुळे ह्या आमच्या एरियाचा थोडासा विकास थांबला.
बरोबर.
आणि आज काय तर नवीन पिढी पुढे आम्ही आज 25 वर्ष काम केले, नवीन आज उद्या पिढी तयार होणार आहे. आणि रहदारी एवढी वाढली का जे रस्ते रहदारी दलमालाचे असतील ते योग्य ते व्हायला पाहिजे, विकास व्हायला पाहिजे. त्या दृष्टीने शेकापक्षाचं काय तर बोलण्याचा अधिकार आम्हाला काय अधिकार नाही, पण हे कुठून तरी विकास निधी कमी पडल्या कारणाने आणि मागचा झेडपीचा निधी बघायला गेला तर 200 कोटीच्या वर होता. आता पनवेल महानगरपालिका त्यातून कमी झाले, त्यामुळे तो निधी घटला. म्हणजे जेवढा जिल्ह्याचा ताण आपला खरोखर जिल्हा परिषद होऊ शकत नाही, त्याला राज्याची मदत लागेल किंवा केंद्राची मदत लागेल. यासाठी विकास म्हणून आम्ही बाहेर पडलो, दुसरं काही आम्ही नेत्यांविरुद्ध आम्ही नाराज नाही, एवढंच मी सांगतो तुम्हाला.
तर आपल्यासोबत रमेश नागावकर उर्फ बाबू नागावकर होते. येणाऱ्या निवडणुकीमध्ये महायुती झाली नाही आणि त्यांचा जर विचार केला नाही तर एक माजी पंचायत समिती सभापती म्हणून शकापमधून ते राष्ट्रवादीमध्ये गेलेले होते आणि जर का भाजप शिंदे एकत्र लढली या मुरुड तालुक्यामध्ये, राजेपूरमध्ये आणि उसरोली एक गट येतो, तर जर काही तटकरे साहेबांनी जर आदेश दिला तर मी 100% जिल्हा परिषद लढवीन, कारण की तशा पद्धतीने आमचं जनतेशी संपर्क आहे, आम्ही जनतेची कामं केलेली आहेत असा त्यांचा ठाम विश्वास आहे. तर मित्रांनो, आता या 3 महिन्यानंतर आपल्याला जिल्हा परिषद निवडणुका पाहायला मिळतील. युत्या आघाड्या याच्या बाबतीत काय काय गोष्टी घडतात या बाबतीत तुम्हाला चांगल्या पद्धतीने माहिती आहे. मी खडाने खडा माहिती तुमच्यापर्यंत पोहोचवत असतो. आज आपल्यासोबत बाबू नागावकर जोडलेले होते, त्यांनी त्यांचा बहुमूल्य वेळ आपल्याला दिला, त्याच्याबद्दल आपण त्यांचे आभार मानतो. इथेच थांबतो. जर का आवडलं असेल लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.